हाय हॅलो नमस्कार, मी जया स्वागत करते आपल्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, सकाळ सकाळ मस्त पुऱ्या आणि बटाट्याची मसाल्याची भाजी, खीर, भजे, वडे, मस्त स्वयंपाक झालेला आहे गरमागरम. तर मस्त गरमागरम पुऱ्या आणि बटाट्याची भाजी पण रश्श्याची केलेली होती. खाली मी इकडं पुऱ्या लाटून देत होते आणि शिवानी तळत होती वरती, कारण किचन वाट्यावरती जागा पण पुरत नाही. दोघीजणी जर दोन साईडनं उभं राहिलं तर छोटा किचन वाटा असल्यामुळं तिथं खूप पसारा होतो लगेच. तर पुऱ्या झाल्या होत्या आता लाटून, भज्याचं पण भिजवून ठेवलेलं होतं. आता पुऱ्या झाल्याच्यानंतर भजे काढायचे आणि इकडं मी तांदळाची खीर करते. तर पहा, तांदूळ अगोदर भिजू घातलेले होते आणि त्याच्यात तूप टाकून तांदूळ मिक्सरमधून काढून ते थोडंसं पाणी टाकून तुपामध्ये टाकून द्यायचे आणि त्याच्यानंतर दूध सोडायचं. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर खिरीला मस्त तांदूळाची फोडणी बसलेली होती आणि याला थोडंसं घट्टसर होऊ देते, त्याच्यात अजून पाणी टाकते, कारण तांदूळ टाकल्यावर ते लगेच आळून येतात. आपण पीठ जर केलं तांदूळाचं आणि पाण्यात टाकलं तर लगेच आळून येतं ते आणि त्याच्यामुळं घट्ट पण खीर होती. तर पहा, आधी तूप टाकून तांदूळाची फोडणी दिलेली आणि थोडा वेळ हे असंच हलवत राहायचं थोडंसं ते तांदूळाचा कलर बदलेपर्यंत. आणि मग नंतर एक लिटर दूध त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. असंच आणलेलं होतं तर तशीच पुडी फोडून त्याच्यामध्ये टाकून दिली. तर खूप छान खीर झाली होती खायसाठी. आणि त्याच्यात मग नंतर आपल्याला जे काही ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर आपण टाकू शकतो. तर तुम्ही कशा पद्धतीने खीर करता हे पण सांगा. तर आम्ही रव्याची पण करतो आणि तांदळाची पण खीर करतो. आणि त्याच्यात आपल्या चवीनुसार साखर टाकलेली आहे. तर साखर खीर थोडीशी गोडच पाहिजे.
तर मस्तपैकी खीर तयार झालेली होती. त्याच्यात अजून ड्रायफ्रूट टाकायचे राहिलेले होते. पुऱ्या पुऱ्या इकडं चालूच होत्या तळणं. आणि त्याच्यानंतर हे बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आणि टाकून दिले तसेच. हे पहा, थोडेसे काजू, चारोळी आणि बदाम होते काही, तर तेवढे टाकून दिलेले त्याच्यामध्ये. तसेच तळून नाही घेतले काही नाही, फक्त वरतून टाकून दिलेले. आधी तळायचं मला लक्षच नाही राहिलं, तर खलबत्त्यामध्ये कुटून ते तळून घेतले. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर पहा, खलबत्ता पण वेळेवर सापडत नव्हता, तर बेलण्यानेच प्लेटीमध्ये तुटू कुटून घेतलेले आणि टाकून दिलेले. इकडं मुलांचा पण आवाज येत असेल तर मुलं खूप धिंगाणा करतायत. आपण जिथं जाईन तिथं ते येतात. तर आज आहे होळी, तर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पाय वरतून टाकून दिले आणि साखर विरघळेपर्यंत याला असंच हलवत राहायचं. आणि त्याच्यानंतर त्याला उकळी फुटते आणि ती थोडीशी घट्ट होऊन जाते. आणि हे इथंच थांबले मी होईपर्यंत. आणि नंतर भजे काढून घेतलेले होते. आणि हे उडदाच्या डाळीचे वडे केलेले. याच्यामध्ये उडदाची डाळ भिजू घालून त्याच्यात भोपळा किसून, पालक, मिरच्या, लसूण, चटणी, मीठ, जिरं, ओवा आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार, कांदा पण टाकू शकतो आपण त्याच्यात. तर खायला पण एवढे कुरकुरीत लागतात हे. तर आमच्या इकडं विदर्भामध्ये जास्त हाच पदार्थ खूप जणांना आवडतो, गरमागरम कुरकुरीत असे लागतात. तर मी हे काढून घेतलेले वडे. तर इकडं हॉटेलवर धा आपण बसमध्ये जातो ना, प्रवास करतो, तर प्रत्येक ठिकाणी वडा हा असतोच हॉटेलमध्ये. तर पहा, हे ताट काढलेले, खीर भजे पूर्ण झालेले. आणि आता जेवणाचा पण टाईम झालेला होता, तर खूप भुका लागलेल्या होत्या सगळ्यांना, बारा वाजलेले होते. हे पहा इकडं पुऱ्या, बटाट्याची भाजी, भजे, वडे सगळंच काढून झालेलं होतं. तर या सगळ्यांनी खायला.